हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपा, दीपा ब्युटी केअर चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते.
आलेलो आहे शेतात आणि हा बघा अद्वैत, अद्वैत इकडे बघा, शेतात आलो. आणि किती वाजल्यात घड्यात? 6:30 वाजल्यात. तुम्हाला सूर्य पण दाखवते का, इकडून दिसतोय का नाही काय माहिती आता. असा कसा सूर्य आता उगवायला लागलेला आहे, दिसतोय का? 6:30 वाजलेले आहेत आता आणि आम्ही आलोय रानात, औषध मारायला आलोय. औषध, हे औषध मारणार आहेत, मी पाईप ओढायला आले. बघा हे पप्पाचं आणि पोराचं काय चाललंय दाखवते. एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट.
आणि इथे त्याच्या पप्पाबरोबर थोडा टाइमपास चाललेला आहे.
असं आहे.
मी असंच त्यांना चेष्टाने बोललेलं आहे. आणि मी असंच त्यांना चेष्टाने बोलत होते.
आम्हाला बी सगळं जमतं, आम्ही काही इतकं अडाणी नाही.
आम्हाला हे पण जमतं, ते पण जमतं.
बघा आम्हाला पुढं पण फोडा येतात. बघा कसा फोडला त्यांनी. <laughs> तोंडा उडतंय का? तोंडाला नाही घातलं, ती पावडर आहे बारीक. एवढ्या पाण्यात बस होतं का तिकडं? बघा किती मोठं बाग आहे तर 50 एकर, दोन दोन टाके आहेत त्या. खेळ काही साधा नाही रानात. इकडे ह्यात औषध कालवायचं, त्या टाकीत पाणी ठेवलंय शिल्लक.
इकडे इकडे ह्या साईडला ये. तिकडून ये ना अंगा औषध ह्या साईडला इथं ये इकडं.
आत्ता औषध मारून झालेलं आहे पूर्ण आणि आत्ता 8:15 वाजलेले आहेत. 8 वाजून 10 मिनटं झालेले आहेत. आता जायचे आहे घरी आणि आद्वेकचे पप्पा गेलेले आहेत मोटर चालू करायला. तोपर्यंत आम्ही इथं बसलेलो आहे शेतात. आता घरी जायचं आहे. इथून घर आहे 2 किलोमीटर लांब, त्यामुळे गाडीवरच जावं लागते. चालत जाणे तर काही शक्य नाही. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ बरेच जण पाहतात परंतु सबस्क्राईब अजिबात करत नाहीत.
असं मम्मी अशी उडी अशी टुगून येऊन अशी टुगून टुगून.
आणि मी आद्वेक असं मला म्हणत होता की ती सांगत होती मी की डाळिंब कशी फुकू दे तर टरारून फुगू दे असं चाललं होतं आमच्या.